वडवळ नागनाथमध्ये रस्ता रुंदीकरणासाठी नागरिकांचे बेमुदत उपोषण सुरू, बाजारपेठ बंद.
आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
चाकूर तालुक्यातील वडवळ नागनाथ येथील नागरिकांनी रस्ता रुंदीकरणाच्या मागणीसाठी पंचवीस जानेवारीपासून बेमुदत उपोषण सुरू केलं आहे. परभणी ते तुरोरी व्हाया वडवळ या राज्यमार्गाच्या कामात काही भागात रस्ता अरुंद राहिल्यामुळे ग्रामस्थांनी तीव्र विरोध नोंदवला आहे. रस्त्याची रुंदी पूर्णपणे पूर्वीप्रमाणे नकाशावर असलेली अठ्ठ्याहत्तर फूट करण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना लेखी निवेदन देण्यात आले.
वडवळ नागनाथमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक ते ग्रामपंचायत कार्यालयापर्यंत अठ्ठ्याहत्तर फूट आणि ग्रामपंचायत ते रेल्वे गेट सहासष्ट फूट रुंदी असलेल्या रस्त्याच्या कामात सुरुवातीला फक्त चाळीस फूट रुंदी ठेवली गेली. यावर ग्रामस्थांनी निषेध नोंदवत स्वयंस्फूर्तीने संपूर्ण बाजारपेठ बंद ठेवली. आंदोलनकर्त्यांनी सांगितलं की रस्ता रुंदीकरणाचं काम योग्य रीतीनं होत नसल्यास लातूर नांदेड राज्यमार्गावर रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल. यासोबतच अनधिकृत कब्जेधारकांना जागा खाली करण्याचे आदेश दिले जाण्याची माहिती संबंधित अधिकाऱ्यांनी दिली आहे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.